नमस्कार, मी प्रज्ञा. आजपासून नवरात्राला सुरुवात झाली आहे. नवरात्रात आपण 9 देवीची रूपं पूजतो. प्रत्येक रूपामागे काही ना काहीतरी गोष्ट आणि काही ना काहीतरी शिकवण असते. तर आज <clears throat> पहिली देवी म्हणजे पहिलं देवीचं रूप, ज्याला आपण शैलपुत्री म्हणतो, ते आज रात्री पूजायचं असतं. हा सगळाच उत्सव 9ही रात्रींचाच असतो. तर त्या शैलपुत्रीचं रूप डोळ्यासमोर आणून तिचं कार्य आणि तिच्यापासून होणारी साध्यता हे सगळं डोळ्यासमोर आणून मी एक काव्य केलं आहे, ते तुम्हाला सादर करते. आज नवरात्राचा पहिला दिवस. पहिली देवी शैलपुत्री. ऐकूया तिची स्तुती. प्रथम रात्री तुझ पूजिते, प्रथम रात्री तुझ पूजिते, शैलपुत्री मी तुझ नमिते. पर्वतात तू जन्म घेतलासे, पर्वतात तू जन्म घेतलासे, शैलपुत्री तुझ संबोधिते. हिमालयपुत्री हे पार्वती, हिमालयपुत्री हे पार्वती, हस्तात एका धरी असी, त्रिशूळ जे प्रिय शंकरासी, कमलपुष्प तव दुजा हाती. हिमालयपुत्री हे पार्वती, हस्तात एका धरी असी, त्रिशूल जे प्रिय शंकरासी, कमलपुष्प तव दुजा हाती. सुंदरा तू पत्नी महादेवाची, आराध्य देवी तू या जगाची. जगदात्री प्रिय तू मानवासी, जगदात्री प्रिय तू मानवासी, पूजिता तुझ सामाविसी आम्हासी, पूजिता तुझ सामाविसी आम्हासी. नमो देव्यै पार्वती देव्यै, नमो देव्यै पार्वती देव्यै, नमस्कार तुझ महादेव्यै. जगत्कारणे तूच तारिणी, अंतरी स्थिता तूच चितिशक्ती. सुंदर सुखद स्वरूपिणी, सुंदर सुखद स्वरूपिणी, जगती जी जन्मकारिणी. देवी तूच सर्वशक्तिरूपिणी, देवी तूच सर्वशक्तिरूपिणी, नमस्तुभ्यं उल्हासदायिनी.
आज सुरुवात नवरात्रीची, आज सुरुवात नवरात्रीची, प्रथम पूजा तुझीच करीती, प्रथम पूजा तुझीच करीती, नमन तुझ प्रथम शैलपुत्री, नमन तुझ प्रथम शैलपुत्री, स्थानापन्न व्हावे मम अंतरी. हा सर्व उत्सव पार्वती देवीचा, म्हणजे मुळातल्या एका शक्तीचा ज्यातून ब्रह्मांड निर्माण झालं आहे तिचा. तिला वाटलं की आपणही खेळावं आणि वेगवेगळ्या रूपामध्ये शंकराला आपलंसं करावं आणि तेही तपश्चर्येमधून. थोडक्यात जगामध्ये कशा प्रकारे जगायचं आहे तशा प्रकारचं जगणं ह्या देवी रूपाने ईश्वराने केलं आहे. आणि तीच ती शक्ती पार्वती, तिचं हे पहिलं रूप आहे शैलपुत्री. म्हणजे शैल म्हणजे पर्वत, पर्वताची पुत्री, हिमालयाची पुत्री, आणि तीच महादेवी आहे, म्हणून तिची आपण पहिली पूजा करतो. कसं वाटलं हे काव्य? जरूर चॅनेल सबस्क्राईब करा, फॉरवर्डही करा आणि बेल आयकॉन पण दाबा. उद्या आपण दुसऱ्या रूपाविषयी बघूया. धन्यवाद.